शाबास. एक निमंत्रण आहे. अजिंठा लेणीच्या पायथ्याला पाच नोव्हेंबरला कार्तिक पौर्णिमेला विसावी आमची अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद आहे. सर्व उपासक उपासिकांनी या धम्म परिषदेला येणाऱ्या पाच नोव्हेंबरला कार्तिक पौर्णिमेला अजिंठा लेण्याला उपस्थित राहावं. त्या ठिकाणी उपासक उपासिकांच्या दान धर्मामधून आपण पंच्याहत्तर एकर जमीन विकत घेतलेली आहे, हेही तुम्हाला माहीत असलं. बरंचसं काम तिथे झालेलं आहे. एक कोटीची दगडाची बुद्धमूर्ती बसलेली आहे. एक कोटीचं बांधकाम झालेलं आहे. दुसरं दोन कोटीचं बांधकाम सध्या सुरू आहे. तेव्हा कोरियाचे, थायलंडचे भंतेजी तिथे मोठ्या संख्येनं येणार आहेत. तेव्हा पाच नोव्हेंबरला आपण अजिंठा लेणीच्या पायथ्याला उपस्थित राहावं. आपणा सर्वांना निमंत्रण देतो. धन्यवाद.